म्हणजे कासवाच्या रूपानं देव अवतारित झाले. भलं मोठं रूप घेतलं, त्या समुद्रात गेले आणि पाठीवरती तो पर्वत तारला. मंथन झालं आणि चौदा रत्न बाहेर निघली. चौदा रत्न बाहेर आली आणि ती वाटून घ्यायचं ठरलं. अमृत राक्षसांनी मागितलं आणि देवांनी पण मागितलं. विष दोघांनी नको म्हटले, घ्यायचं कुणी. राक्षसांना देव समजून सांगतात ते विष घेऊन टाका, सृष्टीवरती पसरलं तर सर्वनाश होईल. राक्षस म्हणले झाला तर झाला, आम्हाला काय करायचं. सरते शेवटी देवांना या सृष्टी वाचवण्याची दया आली आणि सगळे कैलासात गेले. महादेवाला साकडं घातलं, देवा आता तुम्हीच काहीतरी करू शकता. हा भोळा बाबा ते विषाचं पात्र उचललं, पिऊनच टाकलं. ते विष पिल्यानंतर कंठामध्ये गेलं, कंठ निळा झाला, निळकंठ नाव पडलं. अंगाचा दाह चालू झाला आणि तो दाह मिटवण्याकरता श्री महादेवानं अनेक उपाय केले. उपाय सांगतो. पहिल्यांदा अंगाला राख लावली. अंगाला राख लावून सुद्धा दाह मिटला नाही. आपल्याला ज्यावेळी शरीर तप्त होतं त्यावेळी आपण पाणी शोधतो. महादेवानं गंगा डोक्यावरती घेतली, दाह कमी झाला नाही. कुणीतरी सांगितलं चंद्र शीतल आहे, तोही डोक्यावर घेतला, दाह शांत झाला नाही. परत कुणीतरी सांगितलं एक असा प्राणी आहे त्याचं शरीर अतिशय थंड असतं, तो गळ्याला गुंडाळा. शंका आहे का तुमची? काय तुमची शंका असेल तर तुम्ही हात लावून बघू शकता. त्याचं शरीर थंड असतं, तेही महादेवानं गळ्यात गुंडाळलं. सर्प, दाह कमी झाला नाही. आणि सरते शेवटी तुकोबाराय बोलतात, सर्व साधनांचे सार भवसिंधू उतरी पार. सगळ्यात शेवटी जे साधन उरलं त्या साधनाचं नाव आहे नामचिंतन. आणि ते महादेवानं नामचिंतन केलं आणि चमत्कार, अंगाचा दाह कमी झाला. भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. त्या महादेवानं रामाचं भजन केलं आणि अंगाचा दाह कमी झाला. आणि मग त्याच वेळी महादेवानं ठरवलं, याचं नुसतं भजन केलं तर हलाहल विष पचवू शकलो, याची जर सेवा करायला मिळाली तर किती आनंद होईल. आणि मग महादेवजी संधी शोधत असताना ती संधी त्यांना सापडली. कधी? कैकईच्या हातातला पिंड घारीनं झडपला आणि अंजनी मातेच्या हातात टाकत असताना त्या पायातल्या पिंडामध्ये तत्वरूपानं भगवान शंकर विराजमान झाले आणि त्याच पिंडामधून अंजनीच्या गर्भामध्ये तो पिंड वाढला आणि त्यातून अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. ते हनुमंतराय हे साक्षात जसं ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आलं, ध्वज स्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू. तो भगवान शंकराचा अकरावा रुद्र अवतार म्हणजे श्री हनुमंतराय. आणि त्या महादेवांनी प्रभू रामचंद्रांचं भजन केलं आणि अंगाचा दाह कमी झाला. म्हणून तुकोबाराय बोलले, नाम जपता चंद्रमौळी नामे तरला वाल्ह्या कोळी. त्याच नामचिंतनानं वाल्या कोळ्याचा सुद्धा उद्धार झाला. हा दृष्टांत आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्या दृष्टांतात मी वेळ घालवत नाही. उरलेत एक पाच सात मिनिटं माझ्यासाठी. त्या पाच सात मिनिटात मी श्री बाबांचं चरित्र एक थोडक्यामध्ये जेवढं मला आत्मसात आहे तेवढं तुमच्याशी बोलण्याचा मी प्रयत्न करीन. आणि म्हणून श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ते सारातलं सार आहे, उत्तमातलं उत्तम आहे. ते नेमकं नाम कोणतं? वाचे बोला पुरुषोत्तम. भगवान शंकरांनी ते चिंतन केलं आणि त्याच्याबरोबर वाल्या कोळ्याचा उद्धार सुद्धा त्याच नामचिंतनाने झाला. आणि असे या पीठाला ज्यांचं नाव दिलं, पराशर ऋषींच्या कुळात आषाढ महिन्यातील पूर्ण तिथीला ज्यांचा जन्म झाला, त्या व्यासांपासून ते आतापर्यंत जेवढे काही संत होऊन गेले त्या संतांचं एकमेव मत आहे, आपल्याला जर या संसार मोहमायेतून सुटायचं असेल, अजन्म मृत्यूचा फेरा संपवायचा असेल, तर एकमेव साधन आहे ते म्हणजे नामचिंतन. आणि तेच श्री बाबांच्या सुद्धा चरित्रातून आपल्याला दिसून येतं. श्री भगुजी महाराज यांचा मुलगा तुबाजी कौतिका आईसाहेब आणि अपत्य श्रावण वद्य अठराशे शके अठराशे अठरा आणि इसवी सन अठराशे शहाण्णव साली ज्यांचा सूर्योदयाच्या समयाला जन्म झाला, की ज्यावेळी गावातली सगळी लोक, आपण बघा दिवस उगवायच्या आत, दिवस उगवायच्या आत, आमच्या इकडची भाषा सांगतो, तुमच्या इकडे कसं आहे मला माहित नाही. जसं आता काल चतुर्थी झाली, नऊ एकवीसचा चंद्र होता, मग काहींना इतकी भूक लागलेली असते की चंद्र उगवायच्या आत ते म्हणतात निदान ते मोहारलाय का बघ. आहे का शब्द तुमच्या इकडं?
म्हणजे चंद्र उगवण्याच्या अगोदर जे वलयांकित त्याचं प्रतिबिंब वरती येताना ती थोडा थोडा प्रकाश दिसतो, त्याला मोहरलाय का बघ म्हणतात. याच्या पुढे बोलू का, हीच परिस्थिती सूर्य उगवताना आमच्या इकडे म्हणतात तांबडं फुटताना, असंच ना. म्हणजे सूर्य उगवायचा अजून बाकी आहे, पण आपल्याला थोडं थोडं दिसू लागतं. आणि मग माता माऊल्या त्यावेळी पहाटे उठतात, झाडलोट चालू करतात, पण उठल्यानंतर अगोदर दिवा फुकतात. बरोबर आहे की नाही? दिवा तर फुकला जातो का नाही? कारण आता दिसायला लागलंय ना आपल्याला, म्हणून दिवा फुकला जातो. आणि हे दिवे फुकलेले असताना पहाटे ज्या महात्म्यांचा जन्म झाला, श्रावण वद्य पंचमी अठराशे शहाण्णव साली जन्माला आल्याबरोबर प्रत्येकाच्या घरातला दिवा आपोआप पेटला होता. हे दैवी अवतारी युग पुरुषाच्या येण्याचं लक्षण आहे. आणि त्या कौतिका साहेबांनी नित्य सेवनानं केलेली रामकथेची श्रवण शक्ती आणि त्यातील हनुमंतरायाचं पात्र मनाला भावलं आणि देवाकडं मागणं केलं, देवा मला हनुमंतरायासारखा हनुमंतरायासारखा मला पुत्र होऊ दे. आणि हे पाच नंबरचं अपत्य जन्माला आलं आणि मग ते लहानाचं थोडं थोडं मोठं होत असताना नाव ठेवायचं ठरलं. रडायचंच लेकरू राहीना, रडायचंच राहीना. मग रडायचं राहीना, मग माता माऊल्या म्हणतात कुणाच्या तरी नावानं त्याला अंगारा लावा. मग ते लावायचं काम केलं आणि लावायचं काम करत असताना ते लावलं, नाव घेतलं आज्याचं, बघुजी म्हणून अंगारा लावला, रडायचं लेकरू राहिलं. मग चर्चा झाली, आजोबा पोटाला आला, पण आता आजोबाचं नाव कसं ठेवायचं? मग त्या आजोबांना सगळे बघू आबा म्हणत होते, मग त्या मुलाचं नाव आबा ठेवलं, आबा. आणि ते आबा मोठे होऊ लागले आणि वयाच्या बाराव्या वर्षी नारायणगडावरती श्री माणिक महाराजांच्या दर्शनाला गेले. दर्शनाला गेल्यानंतर त्यांनी परत घरी न येण्याचा आग्रह केला. घरच्यांबरोबर घरी न येण्याचं ठरवलं. एक शक्ती सांगतो, ज्यावेळी हेच हेच वयाचं बारावं वर्ष पंधराव्या शतकात भानुदास महाराजांच्या कुळामध्ये ज्यांनी जन्म घेतला ते एकनाथ महाराजांच्या जीवनात सुद्धा हीच परिस्थिती होती. पैठणवरून गुरुच्या शोधात देवगिरीवरती आले आणि जनार्दन स्वामींच्या पुढे उभे राहिले आणि जनार्दन स्वामींना म्हणतात, मी पैठणवरून आलो. का आला? बाराव्या वर्षी एकनाथ महाराजांच्या मुखातलं वाक्य आहे. एकनाथ महाराज म्हणतात, अनुतापान तप्त झालो म्हणून तुमच्याकडे आलोय. आज अनेक वर्षाच्या परमार्थिकाला अनुताप शब्दाचा अर्थ कळणार नाही, पण वयाच्या बाराव्या वर्षी म्हणतात अनुतापानं तप्त झालो आणि म्हणून तुम्हाला गुरु करण्याकरता, अनुग्रह घेण्याकरता इथं आलो. तीच परिस्थिती आहे श्री आबाजी उर्फ भगवान बाबांची. बोलता बोलता बोलले, जा, हे गुरुचा आदेश पाळावा लागेल, अवहेलना झाली नाही, नाम जपता आलं पाहिजे, साधना झाली पाहिजे. तुझं वय नाही अजून, बारावं वर्ष आहे फक्त. अठराशे शहाण्णव चा जन्म आहे आणि एकोणीसशे आठ साली अनुग्रह प्राप्त केलाय. आणि त्यावेळी अनुग्रह प्राप्त केल्यानंतर मग तिथं राहू लागले. असे राजयोगी संत ज्यांना श्री भगवान नाव हे सुद्धा श्री माणिक महाराजांनी दिलं की ज्यावेळी सहज बोलता बोलता बोलले, तुला अनुग्रह देतो, या शिखरावरून उडी मारून दाखव. सगळ्यांची नजर चुकून मंदिराच्या पाठीमागून सरसर करत वरती ती चढण पूर्ण केली, वरून हाक मारली, महाराज मी वरतून उडी मारतोय. त्यावेळी श्री माणिक महाराजांनी वरती पाहिलं आणि आबा न म्हणता त्यांच्या तोंडातून जो उच्चार आला तेच त्यांचं कायमचं नाव झालं. त्यांच्या मुखातून उच्चार आला, भगवान उडी मारू नको, स्वतःला सांभाळ. आणि तेच नाव त्यांनी धारण केलं. त्यांच्या जीवनामध्ये एकोणसत्तर वर्षाच्या प्रदीर्घ जीवनामध्ये अनेक लीला त्यांच्या हातून घडल्या. पण त्याही काळात मी सुरुवातीला बोललो, त्याही काळात त्यांची परीक्षा आणि त्यांनाही प्रत्येक संतांना त्रास झाला तसं त्यांच्याही जीवनात त्यांना खूप त्रास झाला. कुठेही त्यांनी अनेक गावातील अंधश्रद्धा, पशुहत्या त्यांनी बंद केली. फक्त आणि फक्त नामचिंतन करायला लावणं एवढीच एवढीच त्यांच्याकडं संकोचित भक्ती नव्हती, तर व्यापक भक्तीचं उदाहरण म्हणजे श्री भगवान बाबा आहे. चांगलं शिक्षण घेता आलं पाहिजे, राजवैभवात राहता आलं पाहिजे, सुशिक्षित असलं पाहिजे, अंधश्रद्धा नसली पाहिजे, अशा अनेक विचारांची पायमल्ली आज त्यांच्या चरित्रातून दिसून येते. पण त्यांनाही त्या ठिकाणी अशा प्रकारचा अनेक प्रकारचा त्रास उपभोगावा लागला. ज्यावेळी त्यांच्या माणिक महाराज आणि बाबांचं जवळीक पाहून त्यांच्याच गडावरती विश्वनाथ गवळी नावाचा व्यक्ती आहे, तो पहिलवानांना कुस्तीचे धडे द्यायचा. आणि तो एक डाव, एक एक दिवसाचा प्रसंग आहे, बाबा आणि माणिक महाराज बसलेले आहेत आणि तो विश्वनाथ गवळी नावाचा तो कुस्तीचं मार्गदर्शन करणारा व्यक्ती एका पैलवानाला एक डाव शिकवला की तिकडून माणिक बाबा दुसरा डाव शिकवायचे आणि यानं शिकवलेल्या पैलवानाला चितपट करायचे. या विश्वनाथ गवळ्याला राग आला आणि तो बोलून गेला, मीच शिकवलेले सगळे पैलवान एकमेकात कुस्ती करतायत, याच्या उलट जर हिंमत असेल तर माझ्या बरोबर कुस्ती करायला भगवान बाबांना पाठवा. आणि बाबांनी आशीर्वाद घेतला माणिक बाबांचा, आले आणि विश्वनाथ गवळी नावाच्या त्या सगळ्या पैलवानांच्या गुरुला त्या ठिकाणी चितपट केलं. त्याचा राग मनात आला आणि तो राग मनात ठेवून एक न एक दिवस मी या बाबांना गड सोडायला भाग पाडीन हा निश्चय केला. आणि मग कसं गड सोडायला लावायचं, काय करायचं? त्यावेळी गडावरती अ ज्येष्ठ महिन्यातली मला वाटतं एकादशीची वारी आहे, सगळेजण आलेले आहेत, एकादशीचं भजन झालं. धामण गावातील मुक्ताई काळे त्यांचं नाव आहे, त्यांना सगळे आत्या म्हणायचे आणि त्या आत्यांची चोळी भगवान बाबांच्या बिछाण्यावरती टाकली आणि सगळीकडे बोंब उठवून दिली, बघा ज्याचा तुम्ही एवढा लाड करता तो काय करतोय. आणि तिथून पुढं बाबांना हे सहन झालं नाही, गड सोडला आणि गडाच्या खाली लिंब नावाचं गाव आहे, त्या गावात येऊन त्या लोकांबरोबर राहू लागले. एकादशी झाली, द्वादशी झाली, त्रयोदशी झाली, चतुर्दशी नंतर पौर्णिमेच्या दिवशी त्याही गावात भजन झालं. भजन झाल्यानंतर सकाळी सकाळी स्नानाकरता नदीवरती निघाले आणि निश्चय केला, पौर्णिमेच्या आदल्या दिवशी चतुर्दशीला माणिक बाबा येऊन भगवान बाबांना भेटून गेलते. गडावर येण्याचं आग्रहानं आमंत्रण दिलं, दोन दिवसात येतो म्हणून सांगितलं. पौर्णिमा झाली आणि दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला सकाळी आंघोळीला निघाले. सावकार झाडलोट करत होता. सावकाराला बोलतात, तोंडाला चव नाहीये, मळमळल्यासारखं वाटतंय, सुपारी आहे का? सावकार म्हटला आहे. सावकारानं कोपरीतून सुपारी आडकिता बाहेर काढला आणि बाबा त्याला म्हणतात की सुपारीनं आडकिता मला दे, मी तोंड धुतलं नाही नदीवरती गेल्यानंतर, तोंड धुतल्यानंतर ती सुपारी कुरतडून खातो, पण तो आडकिता नेण्याचं कारण वेगळंच आहे. ज्या अर्थी आपल्यावरती असा असह्य आरोप लावलेला आहे त्या आरोपाचं मूळ नष्ट करण्याकरता तो अडकिता घेऊन गेले आणि बाबांनी स्वतःच सात्विकपण दाखवण्याकरता स्वतःच इंद्रिय त्या अडकित्यानं कापलं. हे सावकाराच्या लक्षात आलं आणि मग सगळ्यांना ही बातमी सांगितली. पण एका साधूची सत्व परीक्षा होत असताना तो साधू किती शुद्ध सात्विकतेचा आहे हे जर पाहायचं म्हटलं तर आरतीमध्ये त्याचं वर्णन आलं. उगवल्या तुळशी रक्त सांडियले जेथे, जिथं त्यांचं रक्त सांडलं तिथून तुळशी सारख्या पवित्र वृक्षाची उगवण झाली. इथंच बाबांची सात्विकता शुद्धता सिद्ध होते आणि तेच बाबा अनेक चमत्कार करत असताना पाण्यावरती बसून पाण्यावरती बसून ज्ञानेश्वरीचं श्रवण श्रोत्यांना घडवतात. अशी अलौकिक राजयोगी संत म्हणजे श्री भगवान बाबा आणि त्यांच्या साठाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा नामयज्ञ सोहळा उत्साह चालू आहे. असे अनेक संत या समाजामध्ये अनेक संत होऊन गेलेले आहेत आणि त्या त्या संतांचे चरित्र त्या त्या संतांच्या पुण्यतिथी कालाच्या उत्सवाच्या निमित्तानं आपण घेत असतो. आणि अशा या पवित्र पावन संतांच्या दरबारामध्ये खरंच आज मला त्यांचं चरित्र अगदी अल्प प्रमाणात माहिती आहे आणि तेवढं मला वर्णन करण्याची खरं तर या ठिकाणी संधीच मिळाली. मी तर म्हणेन एवढ्या मोठ्या उत्सवामध्ये मला इथं बोलवणं, तुकोबारायांच्या भाषेत बोलतो, धन्य मी मानीन आपले संचित, याला कारण आहे राहिली से प्रीत तुझे नामी. मग त्याचं नाम नेमकं कोणतं? करा एकदा सगळ्यांनी भजन. विठोबा रखुमा.
नाम साराचे हे सार शरणागत यम किंकर, उत्तमोत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. तिसऱ्या चरणाचा भावार्थ आपण पाहिला. नाम जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्या कोळी, उत्तमोत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. आणि असा हा भगवान परमात्मा, त्याचं नाम जर आपण वाचेनं जपलं आणि त्याच्या चरणाशी आपण लीन झालो तर त्याचे पाय नेमके कसे आहेत? तुकोबाराय म्हणतात ते खऱ्या अर्थानं तारक आहेत. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे मरणो का, तुका म्हणे मरणो.
शेवटच्या चरणात तुकोबाराय लिहितात, तुका म्हणे वर्ण काय तारक विठोबाचे पाय. ज्याचं नाव सारातलं सार आहे, उत्तमातलं उत्तम आहे, त्या पुरुषोत्तम असणाऱ्या भगवान परमात्मेचे पाय हेच खऱ्या अर्थाने तारक आहे. आणि म्हणून त्याच्या चरणाशी आपल्याला कशी त्या ठिकाणी जागा मिळवता येईल याच्याकरता त्याचं नामचिंतन अतिशय महत्वपूर्ण आहे. आणि म्हणून अशा आशयानं श्री जगद्गुरु तुकोबारायांनी त्याचं नामाचं महत्व सांगत असताना दोन सगळ्यात मोठे दृष्टांत दिले आणि ते दृष्टांत सिद्धांत या चिंतनाच्या माध्यमातून जसं मला जमेल तसं या ठिकाणी श्री भगवान पंढरीनाथाच्या, श्री संत ज्ञानोबा तुकोबारायांच्या, त्याचबरोबर श्री संत भगवान बाबांच्या, त्याचबरोबर ज्या फड परंपरेचा मी पाईक आहे ते श्री वैकुंठवासी वैराग्य संपन्न श्री गुरु गंगूकाका शिरवळकर फडावरील गाथा भजन तपस्वी प्रातस्मरणीय भजन भीष्म वैकुंठवासी श्री धोंडोपंत दादा शिरवळकर यांचा कृपाशीर्वाद. जे चुकीचं आहे ते माझ्या अल्पश बुद्धीचे दोष समजून माझे मला परत करा. बोलण्याच्या ओघात एखादा वेडावाकडा शब्द जातो गेला असेल तर निश्चित आपणा सगळ्यांची क्षमा मागणं, आपणही मला क्षमा करा ही अपेक्षा ठेवणं या ठिकाणी मी उचित समजतो. आणि या ठिकाणी सेवेला विराम देत असताना पुनश्च पारायण मंडळांपासून या सगळ्या बालगोपाळांपासून गायनाचार्य, मृदंगाचार्य, प्रेक्षेपण, साऊंड सिस्टम, सगळे अन्नदाते, देणगीदार सगळ्यांचे या ठिकाणी एकत्रित आभार मानतो. आणि याच ठिकाणी सेवेला विराम देत असताना ज्या संतांनी आपल्याला हा जगण्याचा राजमार्ग दाखवला त्या संतांचं एकदा सगळ्यांनी भजन करू आणि सेवेला विराम देऊ. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आहे. थांबा दोन मिनिटं.